कोकणातील दर्जेदार उत्पादनं मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण चिन्मय कोकणी मेवा. काजूगर, हापूस आंबे, मालवणी मसाले, कोकणी मेवा सरबत. आमचा पत्ता कसाल ग्रुप विकास सोसायटीजवळ, कसाल मालवण रोड, तालुका Kudal, जिल्हा sindhudurg. पिन क्रमांक 416603. आमचा दूरध्वनी क्रमांक 9403188605. तारकर्ली येथे पुणे हडपसर येथून पर्यटनासाठी आलेल्या दोन युवकांचा समुद्रात बुडून मृत्यू झालाय. एकाला वाचवण्यामध्ये यश आलंय, तर यातील एक जण गंभीर असलेल्या युवकावर मालवण शहरातील खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. ही दुर्घटना शनिवारी सकाळी 11 वाजून 20 मिनिटांच्या दरम्यान तारकर्ली राजेश्वर मंदिर MTDC जवळ समुद्रात घडली आहे. पुणे हडपसर येथील कुश संतोष गद्रे वयवर्ष 21, रोहन रामदास डोंबाळे वयवर्ष 20, ओंकार अशोक भोसले वयवर्ष 26, रोहित बाळासाहेब कोळी वयवर्ष 21 आणि शुभम सुनील सोनवणे वयवर्ष 22 हे 5 युवक 2 दिवसांपूर्वी तारकर्ली येथे पर्यटनासाठी आले होते. शनिवारी सकाळी ते तारकर्ली येथील पर्यटन विकास महामंडळ कार्यालयालगत समुद्रात स्नानासाठी उतरले. दरम्यान त्यांना पाण्याच्या खोलीचा व लाटांचा अंदाज न आल्यामुळे ओंकार भोसले, रोहित कोळी, शुभम सोनवणे हे तिघे युवक खोल समुद्रात ओढले गेले. हे तरुण बुडत असल्याचं पाहून त्यांच्या सहकार्यांनी ओरडण्यास सुरुवात केली. किनाऱ्यावरील स्थानिक नागरिक आणि व्यावसायिकांनी तात्काळ बचाव कार्य सुरू केले. बोटीच्या सहाय्याने या युवकांचा समुद्रात शोध घेण्यात आला. शोध सुरू असताना बुडालेल्या अवस्थेत हे तीनही युवक सापडले. त्यांना तात्काळ किनाऱ्यावर आणण्यात आलं आणि रुग्णवाहिकेतून मालवण ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी यातील रोहित कोळी आणि शुभम सोनवणे यांचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट केलं. तर ओंकार भोसले हा अत्यवस्थ अवस्थेत असून अधिक उपचारासाठी त्याला मालवणमधील खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आला आहे. बचाव कार्यात समीर गोवेकर, वैभव सावंत, दत्तराज चव्हाण, महेंद्र चव्हाण, राजेश्वर वॉटर स्पोर्ट्सचे कर्मचारी सहभागी झाले होते. या युवकांपैकी काही जण फार्मसीचे शिक्षण घेत होते तर काही जण महाविद्यालयीन शिक्षण घेत होते. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.